अहमदाबादमध्ये गुरुवारी दुपारी झालेल्या विमान दुर्घटनेत 242 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. आतापर्यंत 200पेक्षा जास्त जणांचे मृतदेह ताब्यात घेण्यात आलेत. पण विमान दुर्घटनेत एका महिलेचा जीव चक्क लेट झाल्यामुळं वाचला. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, याचीच प्रचिती तिला आली आहे. विमान दुपारी पैकी फक्त एकच प्रवासी महिला वाचलेली आहे. तिचे नाव भूमी चौहान असं आहे. दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी विमानानं अहमदाबादवरून उड्डाण घेतलं आणि अवघ्या काही मिनिटातच कोसळलं. याच विमानातून भूमी चौहान लंडनला जाणार होत्या, पण विमानतळावर पोहोचण्यासाठी उशीर झाला आणि विमान हुकलं. विमान हुकल्यामुळेच भूमी चौहान यांचा जीव वाचला. मी गणपती बाप्पामुळं वाचली. या दुर्दैवी घटनेमधून भूमी चौहान यांचा चमत्कारिकपणे जीव वाचला. भूमी चौहान या अहमदाबादवरून लंडनला परत निघाल्या होत्या, पण प्रचंड वाहतूक कोंडीमुळे विमानतळावर पोहोचण्यासाठी 10 मिनिटं उशीर झाला. त्यामुळे फ्लाईट AI 171 मध्ये चढण्याची परवानगी मिळाली नाही. या उशिरामुळे त्यांचा जीव वाचला. मी गणपती बाप्पाची आभारी आहे, त्यांनी मला वाचवलं, असं भावूक होत भूमी यांनी सांगितलंय. त्या 10 मिनिटांच्या उशिरामुळे मी त्या विमानात चढू शकले नाही, हे अनुभव शब्दात मांडणं अशक्य आहे, असं भूमी यांनी सांगितलंय. भूमी चौहान 2 वर्षानंतर भारतात आल्या होत्या. त्या एकट्याच लंडनला परतत निघाल्या होत्या, पण 10 मिनिटांनी उशीर झाला आणि विमान हुकलं. पण त्याच विमानाची दुर्घटना घडली. विमान कोसळल्याची बातमी ऐकून भूमी यांना धक्का बसला. शरीर थरथरत होतं. दुर्घटनेची बातमी ऐकून माझा विश्वासच बसला नाही. माझे मन पूर्णपणे सुन्न झालं आहे, असं त्यांनी सांगितले. या भयंकर अपघातात फक्त एकच प्रवासी, 40 वर्ष ब्रिटिश नागरिक विश्वास कुमार रमेश थोडक्यात बचावला. त्याच्यावर सध्या अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.